नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेतीचा गोडवा या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. फुलाची शेती असेल, डाळिंब शेती असेल, शेवगा शेती असेल किंवा इतरही फळांची शेती करतोय, त्यामध्ये आपण परागीभवनासाठी काही गोष्टी आपण लक्षात घेतोय. तर त्याच्यासाठी मधमाशीचं महत्त्व आज आपण आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच घेऊन येतोय. तर राहुल देवल सर यांचं देवल अँड फूड्स कंपनी यांच्याकडे आपण आज आलेलो आहे. त्यांचं मधमक्षिका पालन आणि कशा प्रकारे करायचं याच्याविषयी आपण सविस्तर आज त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार.
आमच्या शेतकरी बंधूंना तुमची ओळख करून द्या.
नमस्कार, मी राहुल शशिकांत देवल. माझं राहण्याचं ठिकाण मिरज, जिल्हा सांगली आहे. मी मागील 5 वर्षापासून स्थलांतरित मधमाशी पालन हा व्यवसाय करतो. माझ्याकडे ह्या आपण जर पेट्या बघितल्या तर ॲपिस मेलिफेरा या युरोपियन किंवा इटालियन जातीच्या मधमाशांच्या पेट्या आहेत. याला मला स्थलांतरित पद्धतीनंच काम करायला लागतं. म्हणजे ज्या ठिकाणी फुलोरा उपलब्ध आहे त्या ठिकाणी या माझ्या मधमाशांच्या पेट्या मी अशा ठिकाणी लावतो आणि तिथला पराग मकरंद गोळा करून झाला, तिथली फुलं संपली की नवीन ठिकाणाचा शोध घेतो आणि त्या ठिकाणी पेट्या घेऊन जातो. याच्यासाठी मी पूर्ण देशभर फिरतो. मी आपल्याकडे मंगळवेढ्यात सूर्यफुलासाठी आत्ता आलेलो आहे. सूर्यफुलाचा इथला सीझन संपला की मी इथून राजस्थानमध्ये कोट्याला मोहरीवर जाईन, तिथं 2 ते 3 महिने राहीन. त्यानंतर मी कोथिंबिरीसाठी रामगंजी मंडी म्हणून राजस्थान आणि MPच्या बॉर्डर आहे तिथं जाईन. त्यानंतर UPला बिजनोरला निलगिरीसाठी जाईन. एप्रिल महिन्याच्या आसपास मी पंजाबला होशियारपूरला कडीपत्त्यावर जाईन. अशा वेगळ्या ठिकाणी जाऊन तिथं आम्ही पेट्या लावून तिथं आम्ही तंबू टाकून त्या ठिकाणी राहतो आणि तिथनं हा मध गोळा करतो. माझ्या व्यवसायाचे 2 मुख्य भाग आहेत. एक म्हणजे मी अशा प्रकारे मध आणि मधमाशी पालनातनं मिळणारी इतर प्रॉडक्ट्स गोळा करतो आणि ती माझ्या देवल हनी या ब्रँडखाली मी विकतो. मी शेतकऱ्यांना मधमाशाही विकत देतो परागीभवनाच्या सर्व्हिसेस देण्यासाठी. निसर्गामध्ये ज्या वनस्पती फुलतात त्याच्यामध्ये परपरागीभवन क्रॉस पॉलिनेशनची अतिशय गरज पडते आणि क्रॉस पॉलिनेशन हे फक्त मधमाशीच करू शकते. दुर्दैवानं भारतभरात किंबहुना जगभरातच कीटकनाशकाच्या बेसुमार वापरामुळं मधमाशांच्या नैसर्गिक वसाहतींची संख्या ही रोडावत चाललेली आहे. एक सर्वे माझ्या वाचनात आला की मागील 50 वर्षात 50%हून जास्त मधमाशांच्या वसाहती नष्ट झालेल्या आहेत.
नष्ट झालेले
तर त्यामुळे शेतकऱ्यांना या आता मधमाशांच्या पेट्या ठेवून परागीभवन करून घेण्याची आता गरज पडायला लागलेली आहे, कारण त्यांच्या शेतात फ्लॉवरिंग पिरियडमध्ये मधमाशाच येत नाहीत.
नाही.
तर त्यामुळं ह्या पेट्या आम्ही तिथं ठेवतो.
फळधारणा आणि फळधारणा होण्याची बी क्रिया मंदावली, म्हणजे मधमाशा कमी असल्यामुळं.
मधमाशा येत नसल्यामुळे आता डाळिंबाच्या शेताचं उदाहरण सांगतो.
हां.
तिथं मधमाशा ठेवलेल्या नाही आहेत तर त्या झाडाला 20 ते 30 40 फळंच लागतात, पण मधमाशांची पेटी ठेवली तर 100-125 फळं लागतात.
फळ, हां. हां हां.
तर एवढ्या जास्त प्रमाणामध्ये मधमाशांच्या पेट्यांचा फायदा व्हायला आहे.
फायदा व्हायला.
फक्त डाळिंबाच नाही, डाळिंब, पेरू, चिक्कू जिथं काही नर आणि मादी फुल येतं आणि जिथं परपरागीभवन होतं, अगदी काकडी, घेवडा, दोडका, वांगी, कलिंगड, टरबूज तुम्ही नाव घ्या, त्या प्रत्येक ठिकाणी मधमाशीची पेटी ठेवा आणि तिथं तुमचं उत्पादन ऑलमोस्ट डबल होतं.
करायला. हां. हो.
तर अशा प्रकारे आहे. तर हे दोन प्रकारे आमच्या व्यवसायाचे भाग आहेत.
बाहेर.
मिळणारं मध पण आम्ही वेगवेगळ्या टाईपचं विकतो, म्हणजे जांभूळ, लिची, निलगिरी, कढीपत्ता, मोहरी, धनिया, ओवा अशा 7 प्रकारांमध्ये माडं उपलब्ध आहेत.
हां.
कारण काय, वेगळ्या ठिकाणी पेट्या लावतो, त्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणचं नैसर्गिक मध वेगळ्या ठिकाणचं आहे, वेगळ्या चवीचा आहे, वेगळ्या रंगाचा आहे, वेगळ्या वासाचा आहे आणि वेगळ्या आयुर्वेदिक गुणधर्माचा आहे. तर कुठलाही कृत्रिम पदार्थ वरून न घालता हा नैसर्गिक मध 7 प्रकारामध्ये माझ्याकडे मिळतो.
मिळतो.
त्याचे प्रत्येकाचे फायदे वेगळे असतात.
हां.
माणसानं रोज जर मधाचं सेवन केलं तर त्याची प्रतिकारशक्ती प्रचंड प्रमाणात वाढते.
वाढणार.
आत्ता ह्या वेगवेगळ्या प्रकारचे व्हायरसेस आपल्याकडे येत आहेत, तर त्याच्यापासून आपल्याला बचाव करायचा असेल तर अशा चांगल्या गोष्टी खाणं शरीरात रोज गरजेचं आहे, खाणं हे गरजेचं आहे आत्ता.
सध्या गरजेची गोष्ट आहे.
तर अशा प्रकारे माझ्या कामाचं हे स्वरूप आहे.
स्वरूप आहे. सर, आता याच्या पुढं शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगणार?
पहिली गोष्ट म्हणजे शेतकरी काय तर काय किंवा बरेचसे सामान्यजन हे मधमाशीला अतिशय घाबरतात. तर मधमाशी ही आपली शत्रू नसून अतिशय जवळची मित्र आहे. मधमाशी काही कारणामुळे जर संपली तर मनुष्यजात अवघ्या 4 ते 5 वर्षात पृथ्वीतलावर नष्ट होईल असं सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ आईन्स्टाईन सांगून गेलेले आहेत.
बर बर बर.
म्हणजे मधमाशीचं आपल्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे आपल्याला नक्की लक्षात येईल, कारण तिनं जर परपरागीभवनाची क्रियाच केली नाही तर कुठली एक सुद्धा फळ लागणार नाही.
बरोबर सर. सध्या खाद्य कशा प्रकारे योग्य आहे का कमी पडत आहे का?
आता तरी ठीकठाक दिसतंय, आता तरी आम्हाला अडचण दिसत नाही.
हम्म, हम्म. ह्यात राणी माशी सर कशी ओळखायची ते पण थोडं सांगितलं तर बरं.
सील ब्रूड हां, आली राणीची फ्रेम आली की दाखवतो तुम्हाला.
हां हां.
पोलन, नेक्टर आणि सील ब्रूड. आता हे सील ब्रूड म्हणजे याच्यातनं नवीन जन्माला येणार आहे.
हां, म्हणजे ते तोंड बंद आहे ते का?
हां, ते नंतर तोडून फाडून येणार त्या बाहेर तयार झालेल्या माशा.
हां सर. हां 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 हां.
नेक्टर पोलन तो कम दिखे इसमें, सील ब्रूड तो है लेकिन
हाँ जी, अंडा भी है जी।
अंडा भी है. हां, ही अंडी आहेत, ही अंड्यातनं पुढे ती सील तयार होते तसं.
हां, म्हणजे पांढरे दिसते ते अंडे आहेत का?
हां, अंड्याची माळीत रूपांतर होतं.
हां हां, आळ्या दिसते ते.
हां, हे आता आळ्या आहेत, मग त्याचं ते सील्ड ब्रूड होतं.
हां हां हां
मग ते खाणं त्यांच्या त्या घरामध्ये ठेवून ते घरं बंद करून घेतलं जातं.
हां हां
माशी पूर्ण तयार झाली, आधीची अवस्था आळी, त्याच्या आधीची अवस्था अंडी अवस्था.
हां हां.
नेक्स्ट भी है थोड़ा सा।
थोडंसं आहे, खाणे लायक आहे.
पोलन भी बच रहा है जी, नेक्स्ट भी है।
<clears throat> Pollen आहे, ठीकठाक स्टॉक आहे.
स्टोर है पोलन से।
हां, कसं बघावं लागेल सर?
ही राणी मोठी डबल आहे का साईज?
हां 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 ही सगळ्यात मोठी दिसते ती राणी म्हणावं लागेल.
हां, एकच राणी असते प्रत्येक पेटी.
हां हां पेटीची.
हां,
समजा एखाद्या शेतकऱ्याकडे एकच पेटी आहे, त्याला वाटलं डबल पेटी करायची.
कसं आहे, खाद्य भरपूर असलं तरच ही गोष्ट साध्य होऊ शकते.
बर बर हां.
म्हणजे ज्या वेळेला खाद्य भरपूर आहे त्याला पोलन आणि नेक्टर, खाद्य म्हणजे फुलातला पराग आणि मकरंद, ह्या गोष्टी भरपूर येतील त्यावेळेला राणी जास्तीत काही पेटी भरली की आपण त्या एका पेटीची दुसरं डिव्हिजन घेऊ शकतो.
पराग. हां हां हां.
क्या दिक्कत है, हो जाएगा कितने 4 एक घंटे में. हाँ, क्योंकि क्या है, यहाँ तो फिर आ नहीं पाएंगे, एक बार में हाथ मार दिया तभी ठीक है, तभी फायदा है फिर.
सर ते शेतकरी
रानी
ही राणी आहे बघा,
यायला लागले जे
ये रे राणी दिख
कुठल्या ठिकाणी?
ही राणी आहे.
हां, सगळ्यात मोठी दिसते ती का?
हां हां, एकच राणी असते.
हां. एका पेटीत किती फ्रेम असतात?
10 फ्रेमची कपॅसिटी असते एका फ्रेमची.
हां हां बर.
हां, आणि जनरली ह्या पेट्या ज्यावेळेला विकत दिल्या जातात ह्या 7 पोळ्यावर असतात, 7 फ्रेमवर.
7 फ्रेमवर.
हां हां.
हां. सर, नवीन राणी होण्याचं कारण काय समजेल काय?
आता एक तर आम्ही ज्यावेळेला पेट्या आणल्या त्यावेळेलाच क्विन्सेल असणार तयार झालेले, म्हणजे जास्त माशा तयार झाल्यामुळं
हां हां हां
त्याच्यामध्ये त्यांनी नवीन राणी करण्याची प्रोसेस चालू केली असते.
हां.
आणि मग जुनी राणी माशी काय करते, निम्म्या माशा घेऊन उडून जाते दुसरीकडे पोळं करण्यासाठी, आणि ह्या राणीला आयतं घर आयतं पोळी सोडते आणि निम्म्या माशा तिथं तिच्यावर ठेवते.
पोळं करेल. हां हां हां. बर बर बर.
मग एक तर ती प्रोसेस झाली आहे, किंवा काही कारणामुळे अगदी 1% असतं हे की राणी माशी मेली आहे काही कारणामुळं, 99% होत नाही असं, म्हातारी होऊन किंवा आणि काही कारणामुळं.
हां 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 हां. बर बर. हां
तर ती आणि कसं होतं, मरायचं कारण म्हातारी होऊन असलं तरच होतं, किंवा तिच्याकडं अंड्यांचं जे हे असतं द्यायची क्षमता संपलेली असते, तर त्यामुळे ते संपून जाऊ शकते असं होतं.
हां हां. संपलेली. हां हां
इतर वेळी ती काही बाहेर जातच नाही, त्यामुळे तिला कोणी शत्रूनं मारायचं किंवा काय विषय येतच नाही.
हां हां हां.
छत्ते बाहर निकाल के रखी क्या है?
सर, एवढ्या पेटी आहेत, एखाद्या पेटीत जर म्हणजे माशा कमी असतील तर ह्या पेटीतल्या त्या पेटीत ट्रान्सफर करू शकतो का?
हां, बर. तशा करता येत नाही डायरेक्ट आपल्याला माशा करता येत नाहीत.
हां
कारण काय, प्रत्येक पेटीत जी राणी माशी असते तर तिचा स्वतःचा एक वास असतो, ज्याला इंग्लिशमध्ये आपण फेरोमॉन म्हणतो, तो लागलेला असतो त्या माशांना, आणि त्यामुळे आपण कुठल्या वसाहतीतल्या आहेत त्या प्रत्येक माशी आयडेंटिफाय करू शकते स्वतःला.
हां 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 हां
आणि ती त्याच पेटीत जाते.
बर बर.
मग आपण काय करतो, ज्याला कमी होतं त्याला जे सील्ड ब्रूड आहे, म्हणजे ज्याच्यातनं नवीन नवीन माशा जन्माला येणार आहेत, अशा प्रकारचे फ्रेम्स त्यांना देतो.
हां. येणार आहे. देतो.
माशा झाडून आहे त्या पेटीत, जुन्या पेटीतल्या फ्रेम तेवढी काढायची सील्ड ब्रूडली आणि मग ती दुसऱ्या पेटीत द्यायची, जेणेकरून त्या नवीन माशा तिथं जन्माला येतील आणि त्यांना काय वास नाही आहे, त्यामुळे त्यांना सामावून घेतलं जाईल.
हां हां. हां. हां हां. हां हां.
आणि एका पेटीतली माशी दुसऱ्या पेटीत दिली तर शक्यतो त्यांना ठारच मारून टाकलं जातं.
असं असं.
हां, मारा मारतात.
रानी तो है जी इसमें मेरी।
हां जी हां. हे पेटी जरा थोडीशी डाऊन होती, तेव्हा मला वाटलं की ह्याच्यात काही अडचण आहे, राणी वगैरे नाही आहे का.
हां हां. हां हां.
राणी नसेल तर काय होतं की त्यातल्या वसाहतीतल्या माशा संपून जायला लागतात, वय त्यांचं वाढतं आणि वय वाढल्यामुळे त्या मरायला लागतात आणि नवीन जन्माला येतच नाही आहेत, ते संपत जातं.
संपूर्ण. हां हां. हां. हां हां हां.
अंडा तो पड़ा जी।
हां ठीक है जी, एक सील ब्रूड दे देंगे इसको भी. पोलनचं पण घ्या शूटिंग. हे देखो पोलन किती भरपूर भरलं बघा.
पोलन म्हणजे ते पण
पोलन म्हणजे पराग, फुलातला पराग, याच्यातनं त्यांना हा एक प्रकारे त्यांच्यासाठी प्रोटीनचं काम करतो.
हां, पिवळा आणि ते लाल दिसतंय ते.
हां हां हां. मग ही वेगवेगळ्या फुलांवरनं गोळा करतात ते पोलन.
हाँ हाँ।
हां, मग खाद्य म्हणा.
हे खाद्य आहे, दोन प्रकारचं त्यांचं खाद्य आहे.
हां. हां.
फुलातला हा पराग आणि मकरंद.
हां. हां.
मकरंदामधनं कार्बोहायड्रेट्स मिळतात, त्यामुळे त्यांना बाहेर काम करायला जायला शक्ती मिळते, त्यांची वृद्धी होते.
हां. हां.
आपण जसं प्रोटीन खातो, आपलं जसं बॉडी बिल्डिंग मटेरियल आहे प्रोटीन, तसं सगळ्या लाईव्ह ॲनिमलसाठी किंवा लाईव्ह स्टॉकसाठी ते उपयोगाला येतं.
प्रोटीन. हां हां. हां.
मग पोलन येणं गरजेचं आहे. नेक्टर जर कमी असेल तर आपण साखर पाणी देऊ शकतो सबस्टिट्यूट म्हणून, ते काम करतं.
हां हां हां.
पण पोलनला काही सबस्टिट्यूट नाही.
हां.
पोलन जेवढे जास्त तेवढे अंडी जास्त पडतात.
हां.
ब्रूड तो है जी इसमें।
ठीक है, देखने की भी ज़रूरत नहीं. तो ये एक दे देंगे इसका किसी में ब्रूड.
इसका जी
हाँ ये ठीक दिख रही है ना कॉलोनी, क्या करे क्या दूसरे किसी का दे.
देख रहा जी मैं भी आगे और
सर, ब्रूड म्हणजे काय म्हणा सांगावं लागेल मला थोडंसं.
ब्रूड म्हणजे जे अंडी आणि आळी आणि पिल्लं
हां.
ये दे दो जी ब्रूड का, पर इसमें तो रहनी है।
याला, हाँ जी हाँ, दुसरा देंगे फिर. अंडी, अळी आणि पिल्लं याला सगळ्यांना मिळून ब्रूड असं म्हटलं जातं, म्हणजे त्यांची पिल्लावळ.
हां हां हां. हां हां.
ब्रूड म्हणजे त्यांची पिल्लावळ.
पिल्लावळ.
मग ती अंडी असेल, अळी असेल किंवा सील्डमध्ये अवस्थेत असतील, याला पिल्लावळ म्हटलं जातं सगळी मिळून.
हां हां.
ये देंगे जी इसमें।
हां ते हां,
आता देताना कशी प्रोसेस करणार?
आता हे माशा झाडणार आम्ही.
पकड़िए।
चौथी जास्त अंगावर बसायला लागेल.
नाही बसले बसू देत, काय अडचण नाही. हाताला बसले तरी झाडू नका, हलवू नका, काही करू नका, डिस्टर्ब झालं नाही, काही अडचण नाही.
बबलू जी, मेरे ख्याल से 4-1 दिन बाद आप और मैं जाने से पहले एक राउंड मार के इसको चिन्ह दे के जाना ठीक रहेगा. हाँ? आज दी नहीं दी तो ठीक है, देखते हैं कैसा टाइम मिलता है अपने को. अगर मिलता है और निपटा के जाना है तो भी निपटा सकते हैं, क्योंकि है अंतर दूर, फिर बाद में हम परेशान ना हो. हां, आता ह्याच्यात सील्ड ब्रूड दिल्यामुळं त्यातल्या माश्या 2-3 दिवसात बाहेर येतील आणि त्यांना एक्स्ट्रा सपोर्ट मिळतील ना माश्या.
हां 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 हां
जेवढ्या त्यांच्याकडे कामकरी माश्या जास्त तेवढं त्यांच्याकडनं काम जास्त घडतं ना.
हां हां हां
त्यांना कामं वेगवेगळ्या प्रकारची आहेत.
हां
कामं काय काय आहेत, तर पहिली गोष्ट म्हणजे साफसफाई ठेवणं.
हां
समजा काही मोकळे छत्ते आहेत तर त्याच्यावर लगेच बाहेरनं पांढरा पतंग येतो आणि त्यात अंडी घालतो, तर त्यांना त्यावर कायम फिरून रक्षण करत राहायला लागतं.
हां बरं बरं.
म्हणजे काही माशांना तेच काम नेमून दिलं असतं.
हां, संरक्षण कर.
हां, मग मोकळे छत्ते खरं तर ठेवू नयेत.
हां हां
जेवढे मोकळे छत्ते त्याचा तेवढा व्याप वाढला.
वा हां
दुसरी गोष्ट, त्यांना टेम्परेचर मेंटेन करायला लागतं. टेम्परेचर त्यांना सर्वसाधारणपणे 35 डिग्री सेल्सिअसच्या आसपास टेम्परेचर असायला लागतं.
हां
मग बाहेर 12 डिग्री असू दे नाहीतर बाहेर 45 डिग्री असू दे, त्यांना तेवढंच मेंटेन करायला लागतं.
हां बरं. हां.